श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. गंगा पापं शशितापं दैन्यं कल्पतरुस्तथा पापं तापं च दैन्यं च हरेत् श्री गुरुदर्शनात्. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या तेराशे चोपन्नाव्या भागाचे मी पठण करीत आहे. आज मार्गशीर्ष कृष्ण त्रयोदशी, मंगळवार, दिनांक नऊ जानेवारी दोन हजार चोवीस.
उपदेशामृत संग्रह भाग पाच या ग्रंथातील तारीख दोन जुलै एकोणीसशे एकोणनव्वद या दिवशी.
परमपूज्य गुरुदेवांच्या मुखातून आलेल्या अमृतवाणीतील अमृतकणांचे पठण सुरू आहे. यामध्ये भक्तांच्या प्रश्नांचे निरसन करताना मागील भागातील प्रश्न होता, ज्या गुरुंनी सत्यनारायणाच्या पूजेचा प्रसाद नाकारला त्या संदर्भात सांगताना गुरुदेव पुढे म्हणतात, हे गुरु भिक्षा मागून लोकांच्या घरच्या शिळ्या भाकऱ्या खातात, परंतु यांना ताजा केलेला सत्यनारायणाचा प्रसाद चालत नाही. हा किती विचित्रपणा व वेडेपणा आहे. हे कोणी श्रेष्ठ पुरुष नव्हते, सामान्यच होते. ते कथाकीर्तन करीत. त्यांचा समाज मोठा आहे म्हणून त्यांना उचलून धरले होते इतकेच. ते काळाच्या प्रवाहाबरोबर पुढे आले होते इतकेच. जेव्हा नदीला महापूर येतो तेव्हा त्याबरोबर किनाऱ्यावर केर, कचरा, काटे वगैरे येतात. त्यातलाच हा प्रकार आहे. हे श्रेष्ठत्व नव्हेच. या तथाकथित दोन गुरूंनी जो पंथ निर्माण केला तो आज राहिला नाही. ईश्वराला त्यांचे वागणे आवडले नाही म्हणून तो पंथ पुढे आला नाही. जर ईश्वराला त्यांचा पंथ मान्य झाला असता तर इतक्या वर्षापूर्वी स्थापन झालेल्या पंथाचा आज उदो उदो झाला असता, परंतु तसे घडले नाही. याचा अर्थ ईश्वराला हे मान्य नाही हे उघड आहे. प्रसाद म्हणजे केवळ थोडा नैवेद्याचा प्रसाद किंवा जेवण इतका संकुचित अर्थ न घेता प्रसाद म्हणजे आनंद मिळणे किंवा तृप्तता प्राप्त होणे होय, इतका विस्तृत अर्थ घ्यायला पाहिजे. वरील पंथांचे जे गुरु होते त्यांना खरे वैराग्य प्राप्त झालेले नव्हते. राहू केतूच्या परिणामामुळे काही वेळ कुचकामी वैराग्य प्राप्त होते. हे अर्धवटासारखे असते, त्यामुळे समाजाचे फार नुकसान होते. स्वतःचे वैराग्य लोकांना दाखवण्यासाठी हे एका पायात बूट तर दुसऱ्या पायात चप्पल घालत, मुद्दाम अंगावर फाटके कपडे घालत. वागण्यातील हा विचित्रपणा लोकांना आनंद देत नसून भक्तांच्या मनात एक प्रकारचा तिटकारा निर्माण करतो, हे त्यांच्या लक्षात आले नाही. तुम्ही कोणीही अशा विचित्र गुरूंच्या नादी लागून स्वतःचे नुकसान करून घेऊ नका. सत्यनारायण पूजेच्या प्रसादाचा अवमान करू नका.
पुढील प्रश्न आहे, देवाच्या प्राप्तीसाठी ज्ञानमार्ग श्रेष्ठ की भक्तिमार्ग श्रेष्ठ? परमपूज्य महाराजांनी खुलासा केला की तुम्ही सर्व सामान्य भक्त आहात, तुम्हाला भक्तिमार्ग श्रेष्ठ आहे. जसे वरच्या मजल्यावर जाण्यासाठी दोन जिने असतात, तसे भक्तिमार्ग व ज्ञानमार्ग या दोन्ही मार्गाने देवाची प्राप्ती होऊ शकते. तुमच्यासाठी ज्ञानमार्ग अवघड आहे, कारण त्यात तर्कवितर्क फार असतात. पण भक्तिमार्ग हा आचरण्यात सर्वात सोपा मार्ग आहे. ज्ञान असलेली माणसे पुढे पुढे विवेकी होत जातात. भक्तीने ओथंबलेली देखील विवेकी होतात. ज्यांच्या अंतःकरणात भक्ती असेल, मग जरी ते अडाणी किंवा अज्ञानी असतील तरी देवांना असे भक्त स्वीकारणे सोपे पडते. ज्ञानमार्गात काही दीडशहाणे असतात, त्यांना स्वीकारण्याचा त्रास होतो. भक्ती करण्याचे अनेक प्रकार आहेत, त्यापैकी नामस्मरण हा एक मार्ग आहे. यात अखंड नामस्मरण करावे. जे विभक्त आहेत त्यांच्या अंतःकरणात देवाची आठवण नसते, परंतु जे भक्त आहेत त्यांच्या अंतःकरणात नेहमी देवाचे स्मरण असते. ज्यांच्या अंतःकरणात भक्ती नाही ते हळूहळू नाशाकडे जात आहेत असे समजावे व पुढे त्यांचा नाशही लवकर होतो. हा नाश कोणत्याही कारणाने असू शकेल. कधी आपापसातील यादवीमुळे किंवा लढाईमुळे किंवा नैसर्गिक आपत्तीमुळे देखील असू शकेल. जगातील दोन मोठी राष्ट्रे देवाला मानित नाहीत. त्यांच्या राजकीय धोरणामुळे त्यांना देवाचे अस्तित्वच मान्य नाही. त्यांचा नाश होणे अटळ आहे. तसेच शेजारची दोन राज्ये कोणता पंथ श्रेष्ठ आहे हे ठरवण्यासाठी गेली आठ वर्षे लढाई करीत आहेत. त्यासाठी प्रत्येक देशाचे दहा लाख तरुण सैनिक मारले गेले आहेत. पण शेवटी प्रश्न अनिर्णित राहिला आहे व मोठ्या राष्ट्रांनी मध्यस्थी केल्यामुळे युद्ध थांबले आहे. असे लोक त्यांच्या पंथाची भक्ती करतात, परंतु इतरांना ते तुच्छ मानतात. दुसऱ्याला तुच्छ मानून धिक्कार करून स्वतःचे कसे श्रेष्ठ आहोत हे दाखविणे हा त्यांच्या पंथाचा मूळ पाया आहे. आमच्या मते हाच चुकीचा पाया आहे. आमचा धर्म इतरांना कधीही तुच्छ मानित नाही, उलट त्यांच्या चुका दाखवून त्यांना सुधारण्याचा प्रयत्न करतो. जेव्हा अतिदुःख होते तेव्हा आपण मदतीसाठी धावा करतो. जर अचानक ठेच लागली तर पटकन आपल्या तोंडातून अगं आई ग असे शब्द बाहेर पडतात. अरे बापा असे आपण कधी म्हणत नाही, कारण आई ही नेहमी स्नेहाची जागा घेते. तसेच धर्मही नेहमी मदत करण्यास तयार असतो. जो धर्माचे रक्षण करतो धर्म त्याचे रक्षण करतो, हे धर्मग्रंथातील प्रसिद्ध वाक्य आहे. धर्माची आपण नेहमी भक्तीने कास धरावी, म्हणजे आपोआप मदत मिळते. तुम्ही जर इतर काही भक्ती करू शकत नसाल तर नामस्मरण करायला काय हरकत आहे? त्याने अवश्य फायदा होतो. तुम्ही रात्री आठवत चला की तुम्ही दिवसात किती वेळा देवाची आठवण काढलीत. जर तुम्ही देवाची आठवण काढली नाही तर जीवनात अनंत अडचणी उभ्या राहतात. नामस्मरणाने जी शक्ती निर्माण होते ती सर्व संकटे दूर करण्यास समर्थ असते. मात्र तुम्ही किती अंतःकरणपूर्वक नामस्मरण करता यावर सर्व अवलंबून आहे. चालताना इतर काही काम करताना, जेवण करत असताना नामस्मरण केले तरी चालते. तुम्ही सकाळी उठून एक माळ फिरवीत देवाचे स्मरण केले, आता उद्या सकाळी माळ फिरवताना पुन्हा देवाचे नाव घेऊ असे केलं तर चालणार नाही. दिवसभरात अनेक वेळा नामस्मरण केले पाहिजे. जसजशी तुमची शक्ती कमी तसे तसे अडथळे जास्त, हे समीकरण लक्षात ठेवावे. पुष्कळ लोक इतर वेळी मजा करीत बसतात, देवाचे स्मरण करीत नाहीत, पण संकटे आली म्हणजे देवाचा धावा करायला सुरुवात करतात. अशा ऐनवेळी मारलेला हाकेला देव फारशी मदत करत नाही. नंतर हे लोक मात्र विनाकारण देवाला दोष देतात. हे चूक आहे. तुमची पात्रता वाढलेली नसते म्हणून हे असे घडते. खिशात पैसे नाहीत व मोठ्या भारी हॉटेलमध्ये खाण्याची इच्छा करणे जसे मूर्खपणाचे होईल तसाच हा प्रकार होईल. नामस्मरण कोणत्याही देवाचे चालेल. कोणी रामाचे नाव घेईल, कोणी कृष्णाचे, कोणी मारुतीचे नाव घेईल, परंतु हे तुमच्याजवळ असले पाहिजे. जर काही जवळ नसेल तर अडथळ्याला तोंड देत बसावे लागते. जसजशी आपली शक्ती कमी तसतशा अडचणी वाढतात. हे सामान्य माणसांच्या लक्षात येत नाही. सामान्य माणसांना ध्यानधारणा, अष्टांग योग साधना करणे अवघड आहे. नामस्मरण कोणताही जीव करू शकतो, त्याला कसलेच बंधन नाही. जागेचे, वेळेचे, जातीचे कसलेही बंधन नाही. भक्तीचे इतर मार्ग अवलंबताना शरीर व मन स्थिर करणे आवश्यक आहे. परंतु शरीराचा स्वभाव असा आहे की जसजसे ते स्थिर करण्याचा प्रयत्न करावा तसे तसे ते स्थिर राहत नाही. मनाचेही तसेच आहे. रामकृष्ण परमहंस नेहमी म्हणत की प्रभुकृपेचा वारा वाहतो आहे, तुम्ही पण तुमचे शीड उभे करा. याचा अर्थ वारा आहे, तुम्ही बुडणार नाही व अगदी सहज पहिलतीराला जाता येईल. भक्तिमार्गाचा अवलंब केल्यामुळे देवाची प्राप्ती लवकर होईल हे लक्षात ठेवा. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनीनो, यापुढील अमृतकण श्रवणासाठी पुन्हा भेटूया उद्या सकाळी सहा वाजता. श्री गुरुदेव दत्त.